नगरकरांना व अहिल्यानगरकर सर्वांना विनम्र अभिवादन करतो की ना आजच्या झालेल्या निवडणुकीत आपण युतीचे उमेदवार अजितदादा गटा अजितदादा पवार गटाचे उमेदवार sangram jagtap यांना बहुमताने आपण विजय केलं. नगरकरांनी सर्व थोरामोठ्यांचे आशीर्वाद, सर्व लहानातला लहाना मोठ्यातला मोठा सर्व कार्यकर्ता स्वतःचं सगळं गेली दोन महिन्यापासून सर्व कार्यकर्ते सर्व खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी जे कष्ट घेतले त्याचं फळ आपल्याला भेटलेलं आहे आणि न निश्चितच उद्याच्या काळात या शहराच्या विकासाला गती भेटल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. परत एकदा सर्वांना सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
काका, आत्ता सगळ्या कार्यकर्त्याची अशी इच्छा आहे की sangram jagtap यांना म्हणजे मंत्रिपद मिळेल की नाही?
नाही, ते आता काय आपण सांगू शकत नाही कसे कसे उद्या संख्या तर जवळजवळ झालेलीच आहे. बघू आता उद्या कसे कसे हे वाटप कशा पद्धतीने होतं आहे, कोणत्या या तिन्हीमध्ये कोणाला किती पदं भेटतात, मंत्री किती मंत्री केले जातील. त्याच्यात जिल्ह्यातलेही बरेच जण निवडून आलेत, भाजपचे आहेत, युतीमधले आहेत. परत कसे आता त्याचं कसं हे होईल तसं तर नव्याण्णव टक्के संधी भेटेल असा मला विश्वास आहे.